नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 19 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम आपण इराचं ब्राउझर ओपन करायचे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची आणि मग सेल्फपाथ लर्निंगवर यायचे. मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवर आलोय. पहिला प्रश्न आहे, MS वर्डमध्ये तुमचा रिपोर्ट प्रूफ रीडिंग करत असताना याचं उत्तर आपल्याला 2 नंबरचं द्यायचं आहे. नेक्स्ट, जेव्हा MS वर्डला संभाव्य ग्रामर एरर आढळतोय तेव्हा सामान्यतः काय करावं लागतं, तर आपल्याला 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. रिस्ट्रिक्ट एडिटिंग ऑप्शन वापरत असताना पासवर्ड सेट करण्याचा उद्देश नेमकी काय असतो, तर कंट्रोल टू ॲक्सेस 3 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हँडरायटिंग नोटसह डॉक्युमेंट्सवर काम करत असताना कोणता ऑप्शन तुम्हाला इंक ॲटोनेशन्स न पाहता कंटेंट रिव्ह्यू करण्यास मदत करतो, 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. इमेज तपासा आणि खालीलपैकी कोणता पर्याय तुम्हाला MS word फाईलमधील मजकुरावर नवीन टिप्पणी जोडण्यास मदत करेल, तर आपल्याला 2 नंबरचा पर्याय हा मदत करेल. म्हणजे आपल्याला 5 नंबरच्या प्रश्नाचं 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा आहे. गो टू होमला टॅब आपण करतोय. त्याच्या पुढच्या टॅबला आपण जातोय नॉलेज चेकच्या. नॉलेज चेक सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला पहिले नॉलेज चेकचा पर्याय निवडायचा आहे. नॉलेज चेक निवडल्याच्या नंतर आपल्याला स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पहिल्या नंबरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती इमेज बुकमार्क दाखवते, तर पहिल्या नंबरचा पर्याय आपल्याला बुकमार्क दाखवते, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. एखादी इमेज अधिक मोठी दिसण्याकरता पुढीलपैकी कोणता पर्याय आपल्याला वापरावा लागतो, तर झूम इन करावं लागतं आपल्याला. टेक्स्टच्या मागे एखादा ऑब्जेक्ट सेंड करण्यासाठी तुम्ही कुठला पर्याय त्या ठिकाणी निवडत असता, सेंड बिहाइंड टेक्स्टवर आपल्याला क्लिक करावं लागतं. बुकमार्क ऑर्डर रंगीत करण्यासाठी पुढीलपैकी कोणते फीचर्स तुम्ही वापरणार, तर तुम्हाला बॉर्डर पेंटर वापरावं लागतंय, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तुमच्या मित्राला MS वर्डमध्ये बुकमार्क डिझाईन करण्याची इच्छा आहे, दिलेल्या पर्यायामधून योग्य टेम्पलेट शोधण्यासाठी त्याला मदत आपल्याला करायची आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. डॉक्युमेंट PDF किंवा अतिरिक्त माहिती देण्यासाठी तुम्ही MS वर्डमध्ये कमेंट्स कशा टाकू शकता, तर आपल्याला ह्या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. डॉक्युमेंटवर कोलॅबोरेट करताना चेंजेस ग्रुपमधील ॲक्सेप्ट पर्यायाचा उद्देश नेमकी काय असतो, तर डॉक्युमेंटमध्ये सुचवलेले बदल लागू करण्यासाठी, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. कम्पेअर कमांड वापरताना ते तुम्हाला डॉक्युमेंटच्या 2 व्हर्जनमध्ये काय ओळखण्याची परवानगी देते, तर आपल्याला 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तुम्ही इव्हेंटमधील सहभागी होत आहात, तुम्हाला हा अनुभव मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करायचा आहे, जिथे वैयक्तिकरित्या उपस्थित राहू शकत नाही. खालीलपैकी कोणता पर्याय तुम्हाला त्यांना इव्हेंटचे री टाइम व्ह्यू प्रदान करण्याची अनुमती देतो, म्हणजे आपल्याला 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे.
युजर्स फेसबुक लाईव्ह सेशन कसे सुरू करू शकतात? तर स्टेटस अपडेट बॉक्समध्ये गो लाईव्हवर क्लिक करून, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेकचे काही प्रश्न सॉल्व्ह केले. आता आपण जातोय गायडेड do it your सेल्फच्या अत्यंत महत्त्वाच्या भागाकडं, जेणेकरून आपले मार्क्स कमी होणार नाही, ती काळजी आपल्याला प्रत्येकाला करायची आहे. स्टार्ट बटनावरती मी क्लिक करतोय. त्यातला पहिला प्रश्न मी आता घेतलाय की दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये बिझनेस कॉन्ट्रॅक्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला स्टँडर्ड रेड कलर अप्लाय करायचा आहे. म्हणजे एक शब्द आहे बिझनेस कॉन्ट्रॅक्ट, असं आपण त्याला सिलेक्ट करू, कलरला जाऊ, रेड कलर आपल्याला त्याला द्यायचा आहे आणि नेक्स्ट सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न होता. नंबर 2च्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये बिझनेस कॉन्ट्रॅक्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला बोल्ड करायचं आहे. म्हणजे आपल्याला बोल्ड इटॅलिक करता येते, अंडरलाईन करता येते, त्यातलंच एक बोल्ड आपल्याला करायचं आहे. बोल्ड पर्याय निवडायचा आहे, सबमिट टॅबवरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. 3 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये description of services text select करायचं आणि त्याला आपण बोल्ड करायचं आहे. जसं आपण आता बिझनेस कॉन्ट्रॅक्टला बोल्ड केलंय तसं डिस्क्रिप्शन सर्व्हिसेसला सिलेक्ट करायचं आहे, त्याला सुद्धा बोल्ड करायचं आहे, बाजूला क्लिक करून त्याला सबमिट करायचं आहे. 3 नंबरचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलाय. नंबर 4 कडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पॉईंट नंबर म्हणजे पेमेंट मधील बुलेट टेक्स्ट सिलेक्ट करायचे, म्हणजे स्क्रोल करा थोडंसं, हा पेमेंट पॉईंट टॉपिक आहे, याला असं सिलेक्ट करायचंय. तर या ॲरोवर क्लिक नाही करायचंय, तुम्हाला डायरेक्टली त्या नंबरला क्लिक करायचंय. नंबरला क्लिक केल्याच्या नंतर असे नंबर येतील, बाजूला क्लिक करायचंय आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न तुमचा सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेबलची टायटल रो सिलेक्ट करायची आणि त्याची फॉन्ट साईज 20 एवढी करायची आहे. अगदी सोपा प्रश्न आहे हा पण. ही टेबलची टायटल रो आहे, हे 3 शब्द याला सिलेक्ट करायचे, साईजला द्यायचे, 20 एवढी साईज आपल्याला निवडायची आहे, बाजूला क्लिक करायचंय, नेक्स्ट सबमिट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न आपला सॉल्व्ह होईल. 6 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. एरर फ्री वर्ड्स डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दिलेली वर्ड फाईल ओपन करा, रिव्ह्यू टॅबवर जा, स्पेलिंग अँड ग्रामरला क्लिक करा आणि नंतर इग्नोर ऑलवर क्लिक करा. आता बघा, पहिले तुम्हाला रिव्ह्यूला जायचंय, दुसरं तुम्हाला स्पेलिंग अँड ग्रामरला क्लिक करायचंय. तर तुम्हाला या प्रश्नाच्या पाठीमागं इग्नोर ऑल आहे ते आता दिसत नाही. मग काय करायचं, अशा वेळेस त्या प्रूफिंग शब्दावर यायचंय, असा ॲरो आणायचा आणि याला थोडंसं स्क्रोल करून बाजूला घ्यायचं, माऊसचं बटन दाबून इग्नोर ऑलवरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि मग याला क्लोज करून टाकायचंय. नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. 7 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. योग्य लँग्वेज डॉक्युमेंटमध्ये तपासण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर आपल्याला जायचंय, प्रूफिंग ग्रुपमध्ये स्पेलिंग अँड ग्रामर ऑप्शनवर क्लिक करायचंय. 7 नंबरच्या प्रश्नासाठी परत रिपीट आपण रिव्ह्यूला जातोय, स्पेलिंग अँड ग्रामरला आपण क्लिक करतोय, परत याला बाजूला घ्यायचंय आपल्याला. इंग्लिश युनायटेड स्टेटस या ठिकाणी दिसतंय, त्यावरती टॅप करायचंय, इंग्लिश इंडिया निवडायचंय, ओके बटनावरती क्लिक करायचंय.
इंग्लिश युनायटेड स्टेटस दिसेल, त्यावरती टॅप करायचं आहे, इंग्लिश इंडिया निवडायचं आहे, ओके बटनाला टॅप केलं की हा प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. 8 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये कमेंट्स किंवा सजेशन ऍड करण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर जावं लागतं. सजेशन ऍड करण्यासाठी हिस्टॉरिकल प्लेसेस इन इंडिया याला सिलेक्ट करायचंय, म्हणजे या शब्दांना सिलेक्ट करायचंय, रिव्ह्यूला जायचंय, न्यू कमेंटला क्लिक करायचंय आणि न्यू कमेंटला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी कमेंट द्यायची, the spelling mistake of places, याला कंट्रोल सी करतोय मी आणि डायरेक्टली कंट्रोल व्ही करतोय. म्हणजे या ठिकाणी आपण एक कमेंट्स दिली, हिस्टॉरिकल प्लेसेसची स्पेलिंग काय मिस्टेक आहे, कमेंट्स न्यू कमेंटच्या माध्यमातून दिली. नेक्स्ट सबमिट पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. 9 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. जर अनेक लोक एका डॉक्युमेंट काम करत असतील तर तुम्हाला ते करत असलेले सर्व चेंजेस जर बघायचे असतील तर दिलेल्या डॉक्युमेंटला ओपन करून रिव्ह्यू टॅबला जायचंय आणि ट्रॅक चेंज टॅबवरती क्लिक करायचंय. सगळ्यात महत्त्वाचं पहिले तुम्हाला रिव्ह्यूला जायचंय, ट्रॅक चेंजेसवरती क्लिक करायचंय आणि ट्रॅक चेंजवरती क्लिक करून आपल्याला घ्यायचंय आणि ट्रॅक चेंजला क्लिक केल्याच्या नंतर बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. 10 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमधील चेंजेस स्वीकारण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर जायचंय, चेंजेस ग्रुपमध्ये ऍक्सेप्ट सिलेक्ट करायचंय, ऍक्सेप्ट अँड मूव्ह नेक्स्ट वर क्लिक करायचंय. अगदी सोपा प्रश्न आहे हा. आपण पहिले तुम्हाला रिव्ह्यूला जायचंय, या ठिकाणी चेंजेसच्या ग्रुपमध्ये यायचंय तुम्हाला, मग ऍक्सेप्टला क्लिक करायचंय. ऍक्सेप्टला क्लिक केल्याच्या नंतर ऍक्सेप्ट ऑल चेंजेसला पहिले क्लिक करायचं. पाहतो म्हणतो रिव्ह्यू टॅबवर जा, नंतर चेंजेस ग्रुपमध्ये ऍक्सेप्ट सिलेक्ट करा. ऍक्सेप्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर ऍक्सेप्ट अँड मूव्ह सिलेक्ट करा किंवा ऑल चेंजेसला क्लिक करा. इथे क्लिक केलं तरी चालतंय आणि इथे क्लिक केलं तरी चालतंय. आपण ऑल चेंजेसला क्लिक करतोय आणि त्यानंतर उत्तर आपलं सबमिट करतोय. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण 10च्या 10 गायडेड do it yourself 19 नंबरच्या सेशनचे सॉल्व्ह केले. आता आपण जातोय सेशन कम्प्लिशनला. सेशन कम्प्लिशन जसे उदाहरणार्थ आपण सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. प्रोसेस पोली तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. सिम्युलेशनचा पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. क्लायंटला कोणतेही डॉक्युमेंट्स जर आपल्याला स्पेलिंग मिस्टेकच्या माध्यमातून सॉल्व्ह करायचं असेल तर आपल्याला रिव्ह्यूला जावं लागतं, स्पेलिंग आणि ग्रामरला क्लिक करावं लागतं, ओके बटनाला टॅप करा. पहिला प्रश्न हा सॉल्व्ह झाला. नेक्स्ट 2 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. टेम्पलेट आपला वर्कलोड कमी करू शकतात म्हणून टेम्पलेट घ्यायचं आहे तर पहिले टेम्पलेटला क्लिक करायचं आहे, दुसरं क्रिएटिव्ह बुकमार्कला क्लिक करायचं आहे आणि तिसरं क्रिएट बटनावरती क्लिक करायचं. एंड करतोय आपण सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं.
सेशन कम्प्लिशनला आपल्याला जायचं आहे. आता स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, सिस्टम युनिट जे सिस्टम चॅसिस म्हणून ओळखले जातात, एक कंटेनर असते ज्यामध्ये कम्प्युटर सिस्टम तयार करण्याला लागणारे बहुतेक इलेक्ट्रॉनिक घटक समाविष्ट असतो. याला बरोबर उत्तर आपल्याला द्यायचं आहे. रिकाम्या जागेच्या व्यतिरिक्त सर्व पर्सनल कम्प्युटरचे प्रकार आहे. प्रायमरी सिस्टमच्या व्यतिरिक्त सगळे पर्सनल कम्प्युटरचे प्रकार आहे. अल्ट्रा बुक्स, अल्ट्रा पोर्टेबल्स किंवा रिकामी जागा म्हणून देखील ओळखल्या जातात. तर मिनी नोटबुक्सला या सिस्टममध्ये इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस सिस्टमच्या युनिटच्या बाहेर असतात, तर याला डेस्कटॉप सिस्टम असं बोललं जातं. अशा पद्धतीनं आपण 19 नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 20 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.